दिनांक 11 फरवरी 2024ला ठीक 11 वाजता वणी येथे वणी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर एल्गार मोर्चाचे आयोजन OBC संघटनेच्या वतीने केले आहे. या मोर्चामध्ये OBC संबंधित जेवढ्या संघटना आहेत, OBC संबंधित जेवढे लोक आहेत, त्यांनी उपस्थित राहावे असं मी आवाहन करतो.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.